ओबीसीमध्येच मराठा समाजाला आरक्षण द्या, या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी चौथ्या दिवशी आपले आंदोलन तीव्र केल्यानंतर आंदोलकही प्रचंड संख्येने आझाद मैदान परिसरात जमले असतानाच या प्रश्नी आज दुपारी मुंबई हायकोर्टात तातडीची सुनावणी होणार आहे. गणेशोत्सवानिमित्त असलेल्या सुट्टीचा आजचा अखेरचा दिवस असतानाही न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठासमोर आजच ही सुनावणी होणार आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी गेल्या वर्षीच्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या वेळी त्याला विरोध दर्शवणारी याचिका केली होती. त्यातच सदावर्ते यांनी आज अर्ज दाखल करत तातडीच्या सुनावणीची विनंती केली होती. याचबरोबर यावर्षीच्या आझाद मैदानातील आंदोलनाला विरोध दर्शवणारी याचिका एमआयए फाउंडेशनचे अनिलकुमार मिश्रा यांनी केली आहे. जरांगे यांच्या 29 ऑगस्ट रोजी सुरू होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मिश्रा यांच्या याचिकेवर 26 ऑगस्टला सुनावणी झाली होती. त्यावेळी आझाद मैदानात सरकारच्या परवानगीशिवाय आंदोलन करू नये असा अंतरिम मनाई आदेश हायकोर्टाने दिला होता. तसेच नवी मुंबईतील खारघरचा पर्याय जरांगे यांना देण्याची सरकारला मुभा असेल असं स्पष्ट केलं होतं. मुंबईत प्रचंड मोठ्या प्रमाणात साजरा होणाऱ्या गणेशोत्सवात आधीच मुंबई पोलीस आणि प्रशासनावर प्रचंड ताण असताना मुंबईत मराठा आंदोलक मोठ्या संख्येने जमल्यास कठीण होईल असे म्हणणे राज्य सरकारने मांडल्यानंतर हायकोर्टाने तो मनाई आदेश दिला होता. मात्र त्यानंतरही जरांगे पाटील यांनी आझाद मैदानातच आमरण उपोषण करण्याचा निर्धार व्यक्त केल्यानंतर पोलिसांनी अधिकाधिक 5,000 रुपयांचा जमा जमवता येईल यासह अनेक अटी घालून एक दिवसाची परवानगी दिली. त्यानंतर मराठा आंदोलकांची संख्या दिवसेंदिवस वाढत राहिली आणि पोलिसांना दर दिवशी नव्याने परवानगी देणे भाग पडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.